नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आमच्या सर्व प्रेक्षकांना एक आवाहन आहे. मित्रांनो, दहा हजार सबस्क्रायबरचा टप्पा आपण नुकताच पूर्ण केलेला आहे. त्यामुळे जर आपण आमचे सबस्क्रायबर असाल तर आपल्या सर्वांचे धन्यवाद. आपण हा व्हिडिओ रेग्युलर बघत असता. मात्र जर आपण आमचे सबस्क्रायबर नसाल आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला असेल तर आमच्यातर्फे आपला नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ आधी सबस्क्राईब करा, कारण की आता नुकताच आपलं जसं दहा लाखाचा टप्पा पूर्ण, दहा हजाराचा टप्पा पूर्ण झालेला आहे आणि आता आपल्याला एक लाखाचा टप्पा जो आहे हा पार करायचा आहे. त्यामुळं आपल्या सहकार्याची गरज आहे. आमचा व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आता आपण आलेलो आहोत हिंजवडी भागामध्ये. आपण मागं माझ्या मागं बघत आहात hotel Kasturi, pure veg hotel आहे आणि या ठिकाणी थाळी सिस्टीम त्यांची आहे. वेगवेगळे पदार्थ, pureveg वेगवेगळे पदार्थ आहेत. चालतं जाऊयात या हॉटेलमध्ये यांची pureveg थाळी बघण्यासाठी. आतमध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि अतिशय थंड ए सी असा हा हॉल आहे ज्या ठिकाणी आपली बैठक व्यवस्था आहे. उजव्या बाजूला आपल्या इथे या ठिकाणी काउंटर आहे आणि बैठक व्यवस्था जी आहे कशा पद्धतीची आहे ती आता आपण बघत आहोत. आजचा हा या ठिकाणी मेनू जो आहे हा दिलेला आहे. स्वीट पदार्थांमध्ये तीन पदार्थ आहेत, त्याचप्रमाणे वेगवेगळे दाल, स्पेशल भाजी, veg भाजी, वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी आहेत आणि ही थाळी अशा पद्धतीने आहे आजची या ठिकाणी डिस्प्लेला आहे. पंचवीसपेक्षा जास्त आयटम्स या थाळीमध्ये सर्व केले जातात. मुखवास किंवा बडीशेपचे हे वेगवेगळे व्हरायटीज या ठिकाणी आहेत. मित्रांनो, या kasturi हॉटेलचे रेस्टॉरंट मॅनेजर विक्रम सिंग आपल्याबरोबर आहेत. सर जी नमस्ते.
नमस्ते साहब.
आ, आ, सर, आ, हमारे kasturi hotel का जो स्पेशलिटी है वो क्या है?
सर जी, अपना स्पेशलिटी है थाली का.
अच्छा.
अभी जैसे गर्मी का सीजन चल रहा है तो आमरस अपना इधर का फेमस है.
अच्छा.
और अपने इधर सातों दिन का मेनू अलग अलग रहता है और एवरी सैटरडे आपको दही वड़ा और पूरन पोली कंपलसरी मिलेगा ही मिलेगा सैटरडे।
अलग रहता है. एवरी Saturday, okay.
और संडे को अपना इधर दाल बाटी चूरमा और गट्टे की सब्जी। अगर आपको राजस्थानी मेनू ज़्यादा पसंद है तो आप एवरी संडे को आइए।
हां, अच्छा. सिर्फ अगर लक्षात ठेवा, रविवारी जर तुम्हाला राजस्थानी फूड खायचं असेल, दाल बाटी, तर रविवारी प्रेफर करा.
कि अपना हर दिन का मेनू तीन टाइप का स्वीट डिश रहेगा, जिसमें एक अपना अभी जैसे आमरस हो गया, तो अभी गर्मी का सीजन चल रहा है तो आमरस कंपलसरी रहेगा ही रहेगा।
हाँ जी, ओके.
और दूसरा अपना हलवा, तो एक हर दिन का कोई ना कोई हलवा रहता है।
अच्छा, हलवा रहता है उसमें.
और तीसरा जो अपना स्वीट डिश है वो चाशनी वाला रहता है, जैसे बंगाली स्वीट डिश हो गया, मालूपा हो गया, जलेबी हो गया, या अपना राजस्थानी घेवर हो गया, इस टाइप से।
ओके, इस टाइप में रहता है.
और अपना चार टाइप का स्टार्टर रहता है, जिसमें आपको दो टाइप का इंडियन स्टार्टर रहेगा और दो टाइप का अपना चाइनीज़ स्टार्टर रहेगा।
हम्म,
एक हर दिन का स्पेशल डिश रहेगा, जयपुरी दाल पकवान हो गया, गुजराती दाल ढोकली वगैरह हो गया।
ओके, अच्छा,
हर दिन हर दिन का अपना चार सब्जी रहता है, जिसमें फिक्स एक अपना पनीर का सब्जी रहेगा सर जी, दूसरा हरी सब्जी, हरी सब्जी जितना भी रहता है सारा रिपीट होता रहता है।
हाँ हाँ, अच्छा, रिपीट होता है.
तीसरा सब्जी रोज जो रहेगा वो अपना आलू का सब्जी रहेगा और जो चौथा सब्जी रहेगा वो अपना कतोल रहेगा, जैसे मूंग, चना, छोले, राजमा वगैरह इस टाइप से। दो टाइप की दाल कड़ी रहेगी।
अच्छा, ओके,
kasturi चौक नियर अपना संत तुकाराम लॉन्च, भूमकर भूमकर चौक से आगे वाला, और हिंजवडी।
हिंजवडी में आता है.
यस
अच्छा, और आपने थाली का रेट क्या है?
टू एटी सर जी,
टू एटी. किसी भी दिन आए.
कोई भी दिन आए, मंडे टू संडे आए, आपको टू एटी रहेगा।
हाँ, और ये थाली लिमिटेड है या अनलिमिटेड है?
ये टू एटी के अंदर अनलिमिटेड है सर जी,
अनलिमिटेड, कौन सा भी आइटम कितना भी खाओ, उसमें रिस्ट्रिक्शन नहीं रहता है.
कितना भी आप लीजिए, कोई नहीं है सर।
अच्छा, अपना टाइमिंग क्या है?
लंच का टाइम ही रहेगा सर बारह से चार और डिनर का शाम को सात से ग्यारह।
सात से ग्यारह रहता है.
आपको कोई भी सेलिब्रेशन करना रहता है तो आपको चार घंटे के लिए हॉल मिलता है और हॉल का कोई भी एक्स्ट्रा चार्ज नहीं है।
अच्छा, और कैपेसिटी कितना है हॉल का?
नीचे वाला हॉल का हंड्रेड के समथिंग है, ऊपर वाला हॉल का फिफ्टी का है।
अच्छा, दो आप छोटा मोटा प्रोग्राम वहाँ पे हम कर सकते हैं.
छोटा मोटा हम लोग प्रोग्राम करते हैं। दूसरी बात यह है कि अगर जब आप नीचे वाला हॉल के अंदर प्रोग्राम करते हैं तो उसमें आपको दो ऑप्शन मिलते हैं, अगर आप चाहो तो थाली और आप चाहो तो बुफे।
बुफे, अच्छा
अगर आप थाली लेते हैं तो जो उस दिन हमारा रेस्टोरेंट का मेनू रहेगा वही आपका मेनू रहेगा।
अच्छा, ओके,
और दूसरी बात, अगर बुफे का मेनू अगर आप लेते हो तो उसमें आइटम और टेस्ट आपके चॉइस का रहेगा।
चॉईस कर मिळतात. मित्रांनो, या पद्धतीने या ठिकाणी सर्व व्यवस्था आहे. या ठिकाणी थाली सिस्टीम आहे, पंचवीसपेक्षा जास्त व्हरायटी त्याच्यामध्ये आहेत आणि हॉलसुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे. त्या हॉल जर आपल्याला हवा असेल तर आधी यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुमचा मेनू तुम्हाला ठरवावा लागतो. आता बघूयात आपण यांचे पदार्थ कसे आहेत, थाळीमधले जे पदार्थ आहेत ते बघूयात.
हॅलो एव्हरीवन, माझं नाव प्रियंका टाक. अ, मी या हॉटेलमध्ये रेग्युलर येते आणि मला इथली थाळी खूप आवडते. pureveg जेवण खूप सुंदर आहे आणि स्पेशल अट्रॅक्शन म्हणजे आमरस, जो की अप्रतिम आहे आणि सर्वच भाज्यांची टेस्ट युनिक आणि खूप छान आहे. गरम गरम जेवण मला फार आवडतं. Thank you.
Hello everyone, my name is Apoorva Singh. I've I've come here first time और मुझे यहाँ का खाना बहुत अच्छा लगा, स्पेशली आमरस और हरा भरा कबाब तो मेरे बेटे को सबसे ज़्यादा पसंद आया.
माझं नाव अमोल देशमुख. मी राहायला बालेवाडीला आहे, पण बऱ्याच वेळा इथे जेवायला येतो. जेवणाची क्वालिटी अगदी चांगली आहे. स्पेशली जे स्वीट आयटम्स आहेत ते मला इथले खूप आवडतात. आमरस वगैरे खूप छान आहे. इथला ॲम्बियन्स खूप चांगला आहे, हायजीन चांगलं आहे, क्लिनलीनेस आहे, त्यामुळे मी रेग्युलर येतो.
आम्ही इथे नेहमी नेहमीप्रमाणे आज पण आमरस थाळी खायला आमरस थाळी खायला आलो आहोत. नेहमीप्रमाणे इथे आमरस हा एकदम उच्च प्रतीचा आणि एकदम असा चविष्ट चविष्ट अशा वेगवेगळ्या भाज्या, त्याबरोबर थाळी एकदम अशी चांगली आहे.
स्वीट पण स्वीट पण इथले स्वीट स्वीट पण छान.
मेरा नाम माधुरी है. हम लोग इतने रेस्टोरेंट गए लेकिन कहीं भी हमको इतना अच्छा नहीं लगा, टेस्टी लगा खाना. लेकिन यहाँ पे इतना टेस्टी है कि बार बार हम लोग यहीं आ रहे हैं. हमारा चौथी पाँचवीं बार आना हुआ है.
नमस्कार, माझं नाव सूर्यकांत शिर्के. विशालनगर इथे राहतो मी. इथे पहिल्यांदा आलो आहे. जेव्हा मी रिव्ह्यू बघितले इथे आणि ओव्हरऑल प्रेझेंटेशन बघितलं, मला खूप छान वाटलं आणि टेस्ट पण खूप छान आहे. ओव्हरऑल ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने आलो पण.
अ, इथे ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने आम्ही आलेलो आहोत. आम्ही वाकडला राहतो आणि टेस्ट खूप सुंदर आहे, मेनू पण छान आहे आणि अ, वेगवेगळ्या अ, इथे तीन ते चार प्रकारचे स्वीट आहेत आणि मुलांच्या आवडीचं म्हणजे मंचुरियनसुद्धा आहे याच्यामध्ये, स्टार्टरसुद्धा आहेत दोन आणि त्यामुळे सगळ्यांनाच अ, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडण्यासारखी डिश आहे.
हॅलो, माझं नाव किरण आहे आणि मी फॅमिलीला घेऊन नेहमी येत असतो इथं. मी जवळच आहे राहायला आणि मी थाळी पसंत करतो इथले. खूप छान आहे, टेस्टी आणि वेगवेगळे आयटम्स असतात.
हॅलो, माझं नाव हर्षदा पाटील आहे. मी इथे दोन तीन वेळेस येऊन गेलेली आहे. मला इथलं जेवण खूप स्वादिष्ट, खूप टेस्टी, खूप आवडतं आणि फर्स्ट टाईम माझ्या फ्रे फ्रेंड्सला पण आणलं आहे, त्यामुळे इथे बघूया त्यांना कसं आवडतं जेवण.
मित्रांनो, या ठिकाणची जी थाळी आहे, ही थाळी आता आपण एक्सप्लोअर करणार आहोत. कशा पद्धतीने या ठिकाणी जेवण मिळतं. अनलिमिटेड आहे. आमरस महोत्सव चालू आहे. बघूया तिथला आमरस कसा आहे.
मित्रांनो, ही आपली थाळी आलेली आहे. आठ वाट्या आणि एक डिश अशा पद्धतीने यांची सर्विंग आहे. त्याचप्रमाणे पाण्याचा ग्लास, आम्हाला वाटतं यामध्ये welcome drinks अशी संपूर्ण थाळी आपली आलेली आहे. हे आहे आपलं welcome drinks. ही आहे कोशिंबीर, हिरवी चटणी आणि हा आहे लिंबू. खमंग ढोकळा,
यस सर, ये दाल वड़ा है.
दाल वडा, हे आहे दही वडा. Okay, corn crispy, okay,
cocktail कबाब,
कबाब. ही आहे पनीर बटर मसाला, भेंडी मसाला,
भिंडी मसाला, आलू रसवाला,
आलू रसवाला,
ये मटकी मसाला, मटकी मसाला,
मटकी मसाला. ही आहे गुजराती कढी, दाल फ्राय, हां, फुलका, बाजरी रोटला, पुरी, गुड,
पूरी, गुड़ सर, घी लगाएं
हां,
सर, आमरस,
आमरस,
रसमलाई,
रसमलाई,
स्ट्रॉबेरी शीरा, स्ट्रॉबेरी शीरा,
स्ट्रॉबेरी शिरा, डिस्को पापड,
मटर पुलाव,
मटर पुलाव
मूंग दाल खिचड़ी.
आणि हे आहे मूग डाळ खिचडी. मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणची veg थाळी जी आहे, अनलिमिटेड veg थाळी आपली आलेली आहे. सर्व पदार्थ यामध्ये आलेले आहेत. आपण बघू शकतो कशा पद्धतीने आणि थाळीची साईज आणि वेगवेगळी व्हरायटी यामध्ये काय आहे हे आता आपण बघत आहोत. चालतं मित्रांनो, आता सुरू करूयात आपण हॉटेल कस्तुरीमधली veg थाळी, अनलिमिटेड veg थाळी. सुरुवात करूयात welcome ड्रिंक्सपासून. आणि आमरस स्पेशल आहे, अन अन अनलिमिटेड आमरस आहे, त्यामुळे सुरुवातसुद्धा आमरसपासून करूयात. Okay, nice. मूग डाळ भजी, कॉर्न क्रिस्पी, भाकरी, तूप आणि गूळ, दही वडा, पनीरची भाजी, पनीर भाजी, आलू भाजी, मटकीची भाजी, गुजराती कढी. आणि आता आपण आमरस घेऊयात. मित्रांनो, आपण आता ह्या थाळीमध्ये सगळे पदार्थ टेस्ट केलेले आहेत. आता आपण राईसकडे वळणार आहोत, पण तत्पूर्वी आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, मी मगाशी सांगितलं आपल्याला एक लाखाचा टप्पा पार करायचा आहे, त्यामुळे जेवणाकडे तर लक्ष ठेवाच ठेवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होतं माहिती का, आम्ही असंच कुठल्या तरी कोणत्या हॉटेलचे पदार्थ आपल्यासमोर मांडले, अपलोड केलं तर इमिजिएटली तुमच्याकडं त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला त्या हॉटेलमध्ये जाऊन ते पदार्थ टेस्ट करता येणार आहे. त्यामुळं सबस्क्राईब करा. चला तर जाऊयात आता आपण राईस बघूयात कसं आहे. ह्याच्यामध्ये यांची डाळ आहे, हम्म, दाल खिचडी, रसमलाई. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हॉटेल कस्तुरीमधला आजचा हा आपला व्हिडिओ या ठिकाणी संपवणार आहोत. सर्व पदार्थ तर आम्ही संपवूच, मात्र या व्हिडिओ संपवण्यापूर्वी, पूर्ण करण्यापूर्वी एक आवाहन आपल्या सर्वांना आहे. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, तर ते सुद्धा ह्या हॉटेलमध्ये येऊन इथले थाळी जी आहे अनलिमिटेड थाळी टेस्ट करू शकतील. धन्यवाद. बुलेट बुलेट थाळी.
अच्छा अच्छा, बुलेट थाळी. जेवण झाल्यानंतर आता या ठिकाणी आपले मस्त असं पान आलेलं आहे आणि पानाचा आस्वाद सुद्धा आपण घेणार आहोत. हम्म.